श्रीमंत नरवीर चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेल्या वसई किल्ल्यावर विजय मिळवला. त्या घटनेस आज बौद्ध पौर्णिमेच्या शुभदिनी दोनशे शहाऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत. वसई विरार शहर महानगरपालिकेमार्फत आज गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी वसई विजयोत्सव दिन हा एकदिवसीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दुपारी तीन वाजता श्री वज्रेश्वरी देवी मंदिर, वज्रेश्वरी येथून मशाल प्रज्वलित करून मोटार बाईक रॅलीद्वारे वसई पारनाका येथे आणण्यात येईल. तदनंतर सायंकाळी पाच वाजता वसई पारनाका ते नरवीर चिमाजी अप्पा स्मारक येथे मशाल मिरवणूक काढण्यात येईल. मशाल रॅलीनंतर सायंकाळी सहा वाजता बुद्ध प्रतिमेला व नरवीर चिमाजी अप्पा यांच्या अश्वारूढ प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येणार आहे. वसईकरांना पोर्तुगीजांच्या जोखंडातून मुक्त केले त्या सर्व शूरवीरास तमाम भारतीय.